संकलित करण्यात आलेल्या श्री गणेश मूर्तींचे महापालिकेच्या वतीने तुळजापूर रोड येथील खाणीमध्ये विधिवत पद्धतीने विसर्जन करण्यात आले.
अनंत चतुर्दशीनिमित्त श्री गणेश विसर्जनासाठी महापालिका प्रशासनाकडून तुळजापूर रोड इथल्या खाणीत विशेष व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते संकलित केलेल्या गणेश मूर्तींची विधिवत आरती करण्यात आली. त्यानंतर गणेशाची पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या याच्या जयघोषानं क्रेनच्या साहाय्यानं तसंच आयुक्त यांनी बोटीतून खाणीत श्री गणेशाच्या मूर्तींचं मनोभावे विसर्जन केलं. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पोलीस उपायुक्त गौहर हसन, उपायुक्त विजय कवाडे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलानी, मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी, सह आयुक्त गिरीश पंडित, सह आयुक्त मनीषा मगर, सह नगर रचना संचालक मनीष भिष्णुकर, नगर अभियंता सारिका अकुलवार, कार्यकारी अभियंता विद्युत राजन परदेशी, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, किशोर सातपुते तसंच सर्व विभागीय अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं गणेशोत्सवाच्या विसर्जनाकरता 11 विसर्जन कुंड तर 69 संकलन केंद्र उभारण्यात आली. या ठिकाणी नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. विविध ठिकाणाहून संकलित केलेल्या गणेश मूर्तींचे विसर्जन तुळजापूर इथल्या खाणीत विधिवत पूजा करून करण्यात आलं. तुळजापूर रोड येथील खाण, विष्णुघाट, गणपती घाट, त्याचबरोबर घरकुल येथील माडा विहीर, इतर विसर्जन कुंड या ठिकाणी नागरिकांची गणेश मूर्ती विसर्जनाकरता मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं श्री गणेश विसर्जनाकरता आणि मूर्ती संकलनासाठी आणि विसर्जनासाठी 7 क्रेन, 3 होडी, 106 गाड्यांची व्यवस्था करण्यात आली होती. त्याचबरोबर 55 घंटागाड्या, 6 RCS गाड्या, 8 मुख्य आरोग्य निरीक्षक, 52 आरोग्य निरीक्षक, 850 सफाई कर्मचारी तसंच गणेश मूर्ती संकलन केंद्र आणि विसर्जन कुंड इथं 1000 मजूर आदींची नियुक्ती करण्यात आली होती. हिप्परगा खाण, छत्रपती संभाजी महाराज तलाव, जगदंबा चौक, पद्मशाली चौक, नवी वेस पोलीस चौकी आदी ठिकाणी अग्निशमक विभागाच्या गाड्या उभ्या करण्यात आल्या होत्या. याचबरोबर डॉक्टरांसह अँब्युलन्सची देखील व्यवस्था करण्यात आली होती. कंबर तलाव, गणपती घाट, हिप्परगा खाण इथं CCTVच्या माध्यमातून विशेष लक्ष ठेवण्यात आलं. 3 फुटावरील श्री गणेश मूर्तींचे विसर्जन तुळजापूर रोडवरील खाणीत करण्याचे नियोजन करण्यात आलं होतं.